नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जबरदस्त अशी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, या योजनेमध्ये महत्त्वाचे 7 बदल हे करण्यात आलेले आहेत. तुम्हाला आता सेतूमध्ये जाऊन गर्दी करण्याची काही गरज नाही आहे. मित्रांनो, या बदलामध्ये तुम्हाला उत्पन्नाचा दाखला कुणाला लागणार आहे आणि कुणाला लागणार नाही याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. आणि त्यासोबतच मित्रांनो, हा ऑनलाईन फॉर्म 15 जुलैपर्यंत होता, पण आता ते वाढवण्यात आलेला आहे. तुम्हाला किती तारखेपर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत आणि ते सर्वात मोठे 7 बदलसुद्धा आपण पाहणार आहोत. सर्वात पहिला बदल मित्रांनो तुम्ही पाहून घ्या. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, 15 जुलै ही तारीख शेवटची नाही आहे, तर 31 ऑगस्टपर्यंत तुम्हाला या योजनेचा फॉर्म हा भरता येणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठे गर्दी करण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्हाला 31 ऑगस्टपर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे. आणि त्यासोबतच तुम्ही पाहू शकता, दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. म्हणजेच तुम्ही घाबरून जाण्याची गरज नाही आहे. तुम्हाला जुलैचा पैसा भेटेल का, तर नक्कीच भेटणार आहे. तुम्ही ऑगस्टमध्ये फॉर्म 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही फॉर्म भरला, एक्झाम्पलसाठी तुम्ही 30 ऑगस्टला फॉर्म भरला तरीसुद्धा तुम्हाला जुलैचे पैसेसुद्धा भेटणार आहेत. 2 नंबरचा बदल तुम्ही इथे पाहू शकता. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड तुम्हाला लागणार आहे, मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, याच्या आधीसुद्धा मी व्हिडिओ बनवून सांगितलं होतं की मित्रांनो तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता, एक रेशन कार्ड, 2 मतदान ओळखपत्र, 3 शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि चौथं जन्म दाखला या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. आणि 3 नंबरचा सर्वात मोठा बदल तुम्ही पाहू शकता, सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. म्हणजेच आता तुम्हाला 5 एकरच्या वरती सुद्धा शेती असेल तर तरीसुद्धा तुम्ही या योजनेसाठी फॉर्म हा भरू शकता. आता थोडंसं वरती येऊयात आणि 4 नंबरची अट तुम्ही इथे पाहू शकताय. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगट ऐवजी तुम्हाला 21 ते 65 वर्ष वयोगटापर्यंत या महिला या योजनेस पात्र आहेत. म्हणजेच मित्रांनो, 21 ते 65 वर्षाआतील ज्या महिला आहेत ते या योजनेस पात्र असणार आहेत. आणि पाचवा बदल तुम्ही इथे पाहू शकताय, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. आणि 6 नंबरचा बदल तुम्ही इथे पाहू शकताय, 2.5 लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळेवर केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्यांचे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाचा दाखला इथे लागणार नाही, सूट इथे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा 7वा बदल तुम्ही इथे पाहू शकताय. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे 7 बदल असे जबरदस्त बदल झालेले आहेत मित्रांनो. जे लाभार्थी आहेत मित्रांनो त्यांना खुश करणारे हे बदल आहेत मित्रांनो. मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म हा कसा भरायचा याच्यावरती सुद्धा व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ऑनलाईन फॉर्म कसा फिल करायचा याचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल आणि तुम्ही घरबसल्या तो फॉर्म भरू शकणार आहात. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.